भागवत परंपरेच्या दृष्टीनं आत्यंतिक महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या पंढरपूरच्या आषाढी वारीत सहभागी होण्यासाठी छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पादुकांनी शिवजन्मभूमी शिवनेरीहून स्वराज्य राजधानी रायगडच्या दिशेनं आज प्रस्थान केलं. श्री शिवछत्रपतींच्या पादुकांवर पवमान अभिषेक व रुद्राभिषेक झाल्यानंतर मुख्य पुजारी सोपान दुराफे यांनी शिवाई देवीची महापूजा बांधून महाद्वार पूजन झाल्यानंतर सोहळा रायगडाच्या दिशेनं प्रतिकात्मक 1000 पावले चालून पुढे वाहनानं मार्गस्थ झाले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या 351व्या वर्धापन वर्षात शिवनेरीहून निघालेल्या शिवरायांच्या या पादुका आज मंचर, खेड, चाकण, वढू बुद्रुक मार्गे श्री शंभूराजांच्या जन्मभूमी असलेल्या सासवड परिसरात पहिला विसावा घेतील. देशात पहलगाम हल्ला पार्श्वभूमीवर होऊ घातलेल्या युद्ध संकटांवर पुन्हा एकदा निर्माण झालेल्या अनुकूल वातावरणात राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्साहाने आलेले शिवभक्त शिवाई देवीच्या चरणाशी विसावलेल्या पादुका घेऊन प्रस्थान पूजा करून नारायणगाव मार्गे तालुक्यातून पुढे गेले. श्री शिवछत्रपती पालखी सोहळ्याचे समन्वयक डॉक्टर संदीप महिंद गुरुजी याप्रसंगी बोलताना म्हणाले की कोरोनाचं संकट बिकट असताना आपल्या नियम, प्रथा, परंपरा जपताना 2020 ते 2021ला श्री शिवरायांच्या पालखी सोहळा रायगडाहून पायीच पंढरपूरला विठुरायाच्या भेटीस गेला होता. आषाढी वारीत आपली पायी चालण्याची परंपरा प्रतिकूलतेत देखील अखंडितपणे जपलेला हा सोहळा आता कात टाकून नव्या जोमानं मोठ्या उत्साहात पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ झालाय. आषाढी वारीच्या निमित्तानं भक्तिसागरात सामील होण्यासाठी निघालेल्या या शक्ती परंपरेतील शिवरायांच्या पादुका दरवर्षी शिवनेरी, संग्रामदुर्ग, वढू बुद्रुक, मल्हारगड, पुरंदर, रायरेश्वर असा प्रवास करून रायगडला जातात. तेथून नाम घेता वाट झाली, यज्ञ पाऊला पाऊली या भावानं पायी वाटचाल करत पंढरपूरची आषाढी वारी पूर्ण केल्यानंतर पुढील 10.5 महिन्यांच्या कायम वास्तव्यासाठी या पादुका शिवजन्मभूमीत परत येतात. शिवछत्रपतींच्या पादुकांच्या पालखी सोहळ्याचं हे यंदाचं 11वं वर्ष असून परंपरेचं 31वं वर्ष आहे. शिवाई देवीच्या चरणाशी असलेल्या शिवछत्रपतींच्या पादुका घेऊन जाण्याची सेवेची संधी यावर्षी सचिन ढोमसे, गोरख जांभळे, रवींद्र सोनवणे, रोशन कदम, विनायक जांभळे, संजय बोळीज, रामनाथ ढोमसे या गटाला मिळाली.
सोहळ्यास यशस्वी करण्यासाठी स्थानिक पातळीवर गौरीशंकर प्रतिष्ठानचे संदीप ताजने, गोरक्षक शिवराज संगनाळे, लंबोदर प्रतिष्ठानचे मयूर मेहेर, सौरभ तोडकर, हायस्पीड अभ्यासिकेचे अनिकेत कुटे, ऋषाल आमले यांनी सक्रिय सहभाग घेत परिश्रम घेतले. तर आवश्यक व परवानग्या मिळण्यासाठी पुरातत्व विभागाचे अधिकारी जंगले, दाभाडे तसेच शिवाई देवीचे पुजारी सोपान दुराफे, जुन्नर पोलीस ठाण्याचे लोहकरे, विनोद पवार, अमोल शिंदे, उपवन संरक्षक अमोल सातपुते, प्रदीप चव्हाण आदी सर्व शासकीय, स्थानिक मंदिर संस्थांचे विश्वस्त आणि कुसूर ग्रामस्थ आदींचे सहकार्य लाभले. बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक, Aaj24Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.